नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. छत्रपती संभाजीनगर, दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी गणेशबहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा सन्माननीय महाराष्ट्र भूषण पुरस्कृत अरुण देऊळगावकर यांच्या अभिष्टचिंतन सोहळा माऊली कृपा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, भरतनगर, हडको येथे संपन्न झाला. या सोहळ्यानिमित्त पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल सुस्ते तसेच बहुउद्देशीय संस्थेचे सचिव रामदास माळवणकर, कोषाध्यक्ष बालाजी बोडके, कार्याध्यक्ष कैलास पाटील साळवे, भागीनाथ पाथरे, भागीनाथ कोलते, हिरेकर जेनवाल, भारतीय मानवाधिकार न्याय सुरक्षा परिषद दिल्ली मराठवाडा अध्यक्ष तथा संस्थेचे सल्लागार कैलास पाटील गाडेकर तसेच माऊली कृपा नागरी संस्थेचे कर्मचारी हजर होते. अरुण देऊळगावकर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त सर्वांनी त्यांचा शाल, श्रीफळ, फुलांचा गुच्छ देऊन स्वागत केले व पुढील आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यानिमित्ताने फळांचा अल्पोपहार देण्यात आला. सर्व ज्येष्ठ मंडळींनी अल्पोपहाराचा आनंद घेतला. बऱ्याच मंडळींचे सत्कार करण्यात आले. कैलास पाटील साळवे यांनी संस्थेच्या कार्याची माहिती दिली. तसेच उद्यापासून देऊळगावकर व इतर मंडळी देवस्थानी जात असल्याकारणाने सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच माऊली संस्थेचे सचिव अमोल विठ्ठल सुस्ते यांनी कार्यक्रमाचे आभार मानले व चहापाणी करून कार्यक्रम संपला असे जाहीर केले.
घेतलेला आहे. परत कोणाकडून काही घेत नाही. मोठमोठ्या मिनिस्टरनी यांना भेटी दिल्या. हा सार्वत्रिक विचार करून तो पुरस्कार दिलेला आहे. कारण त्या संस्थेला महाराष्ट्र भूषण द्यायचं तसं कसं देता येत नाही मोफत कोणाला. कोविडमध्ये ज्या डॉक्टरनी काम केलं त्यांना दिला त्यांनी, काही बचत गटाच्या महिलांना दिला. तुम्ही होते का नाही आता माळकर सर होते. असे ठराविक जिल्हा वाईज एक एकच पुरस्कार त्यांनी दिला होता.
15 तारीख या दिवशी श्री अरुणराव देऊळगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त माऊली पतसंस्था N13 Sambhajinagar येथे आपण कार्यक्रमाचं आयोजन, छोटंसं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी आपण 5 वर्ष जे कार्य केलं यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार सर्वांनाच मिळतो असं नाही आहे. यात एक नशिबान असल्यामुळं आम्ही सगळेच नशिबान झालो की आमच्या संस्थापक अध्यक्षांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. आणि तो कसा आहे, आयुष्याचा पुरस्कार आहे. पैसा अडका येतो जातो त्याच्याबद्दल नाही, पण 5 वर्षापासून आमचं जे संघटन आहे, संघटनमधला आमचा एकही माणूस इकडे तिकडे झालेला नाही आहे. फक्त आम्ही कार्यक्रम थोडासा चेंज करण्याचं ठरलेलं आहे. तो पर्यटनावर जास्त भर द्यायचा आहे. आपण इथून पुढे पर्यटनावर भर द्यायचा असल्यामुळे आता वाढदिवस ज्याच्या त्याच्या घरी करता ते ठीक आहे. आपण सर्वांना गिफ्ट देत होतो. आता गिफ्ट तरी काय द्या, या पंचायतमध्ये पडलेला असल्यामुळे गिफ्ट हे सगळ्याच्याच घरात आहे. आणि घरामध्ये एवढे भांडे कुंडे सामान येतं, ते घरी नेलं तर ते म्हणजे आपल्याकडे भरपूर आहे. त्यासाठी आपण पर्यटनावर जास्त जोर द्यायचा आहे. आपण या येनतेरा नगरीमध्ये जो छोटाखानी कार्यक्रम केला, त्या कार्यक्रमामध्ये असा ठराव पास केला की पर्यटन म्हणजे कमीत कमी घरी आणि जास्तीत जास्त बाहेर. आपण आता काय लक्ष द्यायची गरज नाही, आपण घरी घर घर तर चालतच राहायचं. पण मोठे मोठे महाराष्ट्रातले सगळे पर्यटन स्थळ, महाराष्ट्राचे बाहेरचे सर्व फिरून आनंद घ्यायचा. आपलं हे बोनस जीवन आहे. बोनस जीवन असल्यामुळं भाजीपाला आणणं हे ते सगळं दुर्लक्ष करून, घराचे दळून आणणं हे दुर्लक्ष करून आपण जास्तीत जास्त बाहेर फिरण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बाहेरचं जग काय आहे आणि कसं आहे हे आपल्याला लक्षात येतं. त्यामुळं अरुण देऊळगावकर जसे चालतील त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वांनी ठामपणे 100चे 100 सभासद आपल्याला एकत्र आहेत. एकत्र मोठा वर्षातनं एक किंवा दोन कार्यक्रम, मोठा कार्यक्रम घ्यायचा आणि सर्वांना एकत्र आणायचं. आणि तसेच म्हणलं तर 10-10, 20-20, 10-10, 5-5 लोक जर आपण पर्यटनाला गेलो तर बदलून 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 ते पर्यटनाला जायचं. नानांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण गजानन महाराज असो, पंढरपूर असो, आळंदी असो, देहू असो, कोणत्याही देवस्थानावर चला म्हणलं की निघायचं. निघाल्यानंतर देवस्थानावर गेल्यावर आपल्याला बाहेरचं काहीतरी माहिती मिळते. माहिती मिळाल्यापेक्षा आपल्याला काही PhD करायची नाही आहे, परंतु आपल्या जीवाला सुद्धा चांगलं वाटायला पाहिजे, आपल्या जीवात सुद्धा आनंद मिळाला पाहिजे. जगामध्ये काय करते, कोण करते, संसार, पैसा कमवणं हे ते हे तर चालूच आहे. परंतु आता आपल्याला जे बोनस जीवनामध्ये शासनाने जे पेन्शन दिलेली आहे त्या पेन्शनवर आपण सर्वजण आपलं आपलं प्रपंच चालवतोय. आणि आपण पर्यटन स्थळाला, धार्मिक स्थळाला, मला तर वाटतं आपल्या पेन्शनमधला का होत नाही 10 ते 20% वाटा हा धार्मिक स्थळाला वर्षातनं द्यायला काहीच हरकत नाही आहे. कारण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांचे नाही आहे, परंतु आपल्याकडे आहे. वर्षाला आपला कापूस पिकतो, वर्षाला आपल्याला मक्का होती, वर्षाला महिन्याला आपलं मक्का होती, दर महिन्याला आपल्याला सीझन चालतं, वर्षाला म्हणल्यापेक्षा महिन्यालाच आहे. तर त्याचा आनंद आपण चांगला घेऊन आनंद चांगला लुटण्याचा प्रयत्न करून, प्रयत्न करू म्हणण्यापेक्षा करू. असं कुठलेही धार्मिक स्थळ आपण नवीन असेल काही असेल, तीच असेल असं काही धरता न धरता आपण सरळ सरळ जाऊन सर्वांनी आनंद एन्जॉय लुटायचा आहे आणि हेच फक्त आपल्या संघ येणार आहे, बाकी काहीच आपल्या येणार नाही. तरी मेहरबानी करून सर्व सभासदांनी एकत्र एकजुटीनं, कारण की आपण जिथं पैसा तिथं वर्गणी, तिथं हिशोब, तिथं त्याच्यामध्ये त्याला गालबोट लागतं. त्यासाठी आम्ही सगळेच वर्गणी, सगळेच पेन्शनवाले, सगळेच पैसेवाले, पैसेवाले म्हटल्यापेक्षा वर्ग आपलं पेन्शन आहेच आपल्याला महिन्याला जमा होतं, त्याच्याच याच्यावरती आपण सर्वांनी समाधानाने जगण्याची आवश्यकता आहे. तरी हे माझे दोन शब्द बोलून मी माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद.
आणि आपल्या कार्यक्रमासाठी सर्वांनी असेच आवर्जून उपस्थित राहा, हजेरी लावत राहा. यापुढेही असे कार्यक्रम आपले नेहमी चालूच असतात.
राहिले. आणि हा एक कार्यक्रम काही ज्येष्ठ सदस्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम मागील 1-2 महिन्यामध्ये पार पडला. त्याबद्दल त्यांचेही अभिष्टचिंतन करावे या अनुषंगाने इथं सर्वजण जमले आणि सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी माऊली कृपा नागरी सहकारी पतसंस्था व तिथील सर्व कर्मचारी मंडळी यांच्याकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि देऊळगावकर काका यांना उद्या
तुळजापूर, पंढरपूर.
तुळजापूर, पंढरपूर वगैरे या देवस्थानाला भेट द्यायची आहे. त्यांचा प्रवास हा सुखकर व शांततेने व्हावा एवढी देवाकडे प्रार्थना करतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी कैलास गाडेकर यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.